नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, राम राम. आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकता बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. बाजारामध्ये संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण बाजारातील जर्सी गायांची माहिती घेणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जर्सी गायांचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. बाजार कसा भरला आहे बघा. टॉप क्वालिटीच्या जर्सी गाय आज कव्हर करायचा प्रयत्न करूया. व्हिडिओ आपण कुठून बघताय कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, बाजारामध्ये पशु खरेदी करत असताना चांगला जाणकार माणूस घेऊन या, जेणेकरून फसवणूक होणार नाही. बऱ्यापैकी बाजार म्हणल्यावर बाजारच असतो, अनेक तऱ्हेची माणसं येत असतात. सगळीच माहिती चॅनलला काही खरी सांगतील असं काय नाही. तर आपल्याला व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण शेळी बाजार, मेंढी बाजार, बैल बाजार, HF Jersey असेल किंवा कालवडीचा बाजार, खिलार गाई कालवड, त्या ठिकाणी बैल बाजार, संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. तर बऱ्यापैकी आपण शेतकऱ्याला प्राधान्य देतोय, शेतकऱ्याच्या गाई दाखवतोय. तर बघू आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तुमच्या का दादा गाई कसे आहे दाताला?
दाताला जुळले.
जुळले का? किती वेळ आता ये?
तिसरा.
तिसऱ्या आता ये. बर, म्हणजे गाभण आहे ना?
नाही, दुधावरच आहे.
दूध परटाय काय?
होय.
होय. किती रुपये किंमत सांगताय?
दोन्ही मिळून 70,000.
दोन्ही 70 सांगताय. बघून घ्या मित्रांनो, दोन आहे त्या. किती चालू आहे हिचं? बी दूधच चालू आहे?
होय.
किती चालू आहे हिचं?
15 लिटर आहे.
तिचं?
ह्याचं 5 लिटर आहे.
5 लिटर. गाभ नाही त्या?
हे गाब गेले 2.5 महिन्याचं, हे आता वेल आहे.
हे आता गाभ तपासून मिळणार आहे?
मिळणार की.
गाभण आहे का पण तुम्ही तपासले का?
नाही तपास.
अच्छा, असं आहे काय? तर गाभ नाही असं धरून मित्रांनो 70,000ला दोन्ही. काय कमी होईल का त्यात? व्यवहारला बसले होईल का कमी जास्त?
होईल की.
मोबाईल नंबर सांगा.
7028871231.
ठीक आहे, धन्यवाद.
होत.
राम राम.
नमस्ते.
गाव कुठलं आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात आई?
ही पहिल्यांदा आहे दादा.
पहिल्यांदा आहे का? दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे काय? बघून घ्या मित्रांनो, दोन दात आहे, पहिल्या वेताच आहे. किती चालेल पहिल्या वेताला?
पहिले आता 20-22 चल.
दाताला?
दोन दात.
दोन दात आहे काय? ठीक आहे. तर बघून घ्या कसे. थोडे फिरवा की तिला.
फिरवणार नसा होता तुमच्यासाठीच आहे पण.
घ्या माघारी. काय किंमत सांगताय?
ह्याची
हां,
85.
85,000. काय मागणी झाली हिला?
मात्यात 75 पतोर.
कितीपर्यंत? 75 पर्यंत मागणी झाली.
हा, 85 82 83 आलं तर द्यायची.
किती आलं तर सोडायला? 82,000 तर दे.
हा,
मित्रांनो बघून घ्या, 82,000 आलं तर दे असं त्यांचं म्हणणं आहे.
पैशाने ना.
पहिल्या व्यताचं 2 दात आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
85 30 518 569 18 569.
हा हा 500 हा 69.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
गाव कुठलं?
इंदापूर.
इंदापूर. बर, किती वेळ येत आहे आता?
ही तिसरी आताची.
खाली झाले तिसऱ्यांदा.
हां,
दुसऱ्या येताला दूध किती दिले?
तिथे दुसरी तर दिली 18 19 18 19.
18 19, म्हणजे 8-9 8-9 लिटर दूध देते काय?
हा, फिक्स देते.
दाताला संपले.
असा प्ले कर्ज
बर, काय झाले आता खाली?
फोन झाला.
आताच खाली झाली होय.
हां, सांगा ते 70 आहेत सांगताय, अजून कमी जास्त करूच की.
किती किंमत सांग? 70 सांगताय. बरं, कितीला सुटेल? द्यायची किंमत सांगा ही. आता येले म्हणलं जरा उघडं पडलो, उघडं पडते जरा येल्यावर.
हां, 60 पोतं देऊन टाकू.
60 आलं द्यायचं काय? मित्रांनो बघू शकताय ताजी येलेले 60,000 आलं तर मालकाचं म्हणणं द्यायचं. ते एक 8-9 8-9 लिटरचं माप आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा नंबर देणार आहे. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 89 69 26 45.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर आता आपण संपर्क नंबर दिला, त्याच्यावर संपर्क साधून हे गाय खरेदी करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
गाव कुठलं?
निर्निमगाव.
बर, किती वेळ आहे?
दुसऱ्या हाताला आहे.
पोटातला दुसरा काय आता?
हा, पोटाचा दुसरा.
किती दिवस बाकी दिला?
तिला आणि करेक्ट 13-14 दिवस बाकी आहे.
13-14 दिवस घेईल. किती चालेल आता?
पहिल्या रोला 20 पिळले, 18-20.
18-20 पिळले काय?
हा,
आता चालेल तेवढं 20 पिळ.
आरामशीर मोठे.
9-10 9-10 माप आहे बनाय. दाताला संपली आहे ना?
हा, मोठं. हा, कडदात करते.
किती किंमत सांगताय?
त्याचे 75.
75,000 सांगताय. बरं, बघून घ्या मित्रांनो, मालकानं 75,000 किंमत सांगितली. काय होईल द्यायची किंमत?
60ला फायनल माग न्या म्हणलंय, 55ला मागते ती.
हां, 55ला मागणी होते. बरं, ही कधी झाली खाली?
ही परवा दिवशी झाली.
आई परवा दिवशी झाली काय? तर बघून घ्या मित्रांनो, परवाच्या दिवशी खाली झालेली गाय.
नाही, आहे महावीर आहे तिथं ऐकतोय ते.
आ
कोंड आहे खाली.
खाली खोंड आहे काय?
हा, दूध आता चालू आहे 5-6 5-6.
किती चालू दूध हिचं? आता धार काढले का ती?
रात्री काढलेले आहे, आता नाही, सकाळची.
सकाळची काढले नाही काय? 5-6 5-6 लिटर देते.
कवळा येलेला आता, आज तिसरा दिवस आहे, चिकावर आहे.
कवळ चिकावर आहे काय?
हा, 16 लिटर चालू आरामशीर.
किती चालेल दुधाला? 16 लिटर. काय होईल द्यायची किंमत फायनल?
45 फायनल.
45ला देऊया.
चल ठीक.
चालेल.
ते पण वेलेलीच आहे.
ही बी येईल. ही कितीपर्यंत सुटेल?
हा, ही 45ला मागते, ती 55ला नाही म्हणले.
कितीपर्यंत सुटेल ही? बर, बघून घ्या मित्रांनो, ताजी येलेली.
चांगला आहे, कासाला सड पट्ट्याला नंबर आहे का?
बर, हे तुमचंच आहे?
हा, आपलंच आहे. दिली ती.
केवढ्याला दिली?
ही 72ला दिली.
72ला दिले काय?
हा,
ही कशामध्ये मोडते?
ही जर्मनी, ओरिजिनल जर्मनी पॅच.
बर, किती चालते दुधाला?
20-22 लिटर दूध देते.
22 लिटर दूध देते.
हा.
बघून घ्या मित्रांनो, झाले. कितीला झाला व्यवहार हिचा? व्यवहार कितीला झालाय?
हा,
कितीला झाला म्हणला व्यवहार?
72ला कोल्हापूरवाल्याला दिली.
कोल्हापूरवाल्यानं 72ला घेतले. तुमचा मोबाईल नंबर आहे मला.
93 70 70
हा,
27 72.
9370702772. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असतील काय तर त्यांचा आपण नंबर दिलेला आहे, संपर्क साधून घेऊ शकता. बाजारामध्ये बऱ्याच प्रकारच्या गायी येत असतात मित्रांनो आणि त्याच्यामध्ये किमती देखील कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळं बाजारात येऊन त्या ठिकाणी आपण गाईची माहिती घेऊ शकता. तर तुमच्याकडे आहे साहेब गाई? हे तिन्ही तुमच्या जायच्या
त्या गाडीच्या आहेत आमच्या.
त्याकडे येते काय? राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
आमचं कोल्हापूर.
कोल्हापूर. बरं, हे वेले काय?
विल्या आज 20 दिवस झाले.
20 दिवस झाले.
होय.
ते दूध खाली काढला ते
खाली गाय त्यांना दिली आता.
कोणी ह्याने घेतली काय?
हा, याने घेतल्यात.
बरं, कशा तर भांड्यात काढायचं नाही दूध,
काय करायचं भांड्यात काढून?
काय करायचं काय नाही, पण खाली चालले की.
जाऊन जाऊन दे, जाऊन दे.
हा,
दूध गंगा म्हणाय त्याला.
अच्छा, असं आहे काय?
हा,
किती झाला व्यवहार इथं?
ही 57,000, 57,000 दिली.
55 57 हे वेगळंच आहे.
57,000, 57,000.
57,000 काय? तर मित्रांनो बघून घ्या, 57,000ला याचा व्यवहार झालाय. हे जर खाली काय देऊन टाकले ती दावण तुमचीच आहे सगळे.
खोंड होतं देऊन टाकले. होय, दावण आपलीच आहे.
शेतकरी मित्रांनो बघून घ्या, बाजारामध्ये अशा पद्धतीनं गाय आहे त्या. काय होईल हिची किंमत?
कुठली ती आता काय मागतात बघा 35ला.
हिची 35ला मागते ती.
होय, दुधावर आहे.
यायला झाली ना दुधावर आहे काय?
हा, 14 लिटर दूध आहे, 7-7 लिटर दूध आहे.
बोलीत मिळेल का दूध आहे
हे दुधाच्या बोलीत आहे. हे शांत भाला नाही, भाला नाही त्याला काय.
दोन टाइम? बर, तर मित्रांनो बघू शकताय, 7-7 लिटरच्या बोलीत मिळेल असं यांचं म्हणणं. हे केवढ्याला?
ही दिली ती 50ला दिली.
50ला दिली होय. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही जर्सीमध्ये येते प्युअर.
बर, हे
ती व्याल झाल्या, ती व्याल झाल्या, द्यायच्यात दया.
हे दोन राहिले त्या काय?
हा हा, दोन राहिलेत.
हे दोन राहिले त्या काय? बरं, हे कितीपर्यंत सुटेल?
हे जर सांगतोय आम्ही 70 झाले 50 पर्यंत द्यायचे.
हां, ठीक आहे. आणि हे
ही जर सांगतोय 90, ही झाली 70 पर्यंत द्यायची.
बरं, दाताला कसे आहे?
ही दोन दात आहे, ही जुळल्या.
हे जुळले दोन दात आहे, हे अजून नवीन आहे म्हणा.
हा, नवीन आहे.
बरं, वेत किती आहे हिचं?
पहिलेच येत आहे?
दुसरे वेत आहे. पहिल्याला दादा चालल्या.
दुसरं आहे. होय, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7249 83 1597.
हां हां, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. धन्यवाद.